नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये या आई आजीने रमाच्या माणुसकीवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. तिच्या माणुसकीवर खूप टोमणे मारलेले आहेत. तर प्रेक्षकांनो, झालं असं की आज येणाऱ्या भागामध्ये आई आजी, अक्षय आणि रमा एकत्र बसलेले असतात आणि अक्षय हा ऑफिसच्या कामाबद्दल रमाशी बोलत असतो. हे सगळं बोलत असताना बाहेरून जान्हवी पळत पळत आत येते की खूप खूप घाणेरडा कुत्रा आत आलेला आहे, त्याला पहिलं हकला. यानंतर रमा तिला समजवते की असं करू नको, हे चांगलं नाही आहे म्हणून, आणि त्याला खूप भूक लागली असेल, त्याला मी काहीतरी खायला नेते असं ती सांगताना दिसते. आणि मग त्या कुत्र्यासाठी खायला काहीतरी घेऊन मग ती बाहेर जाते आणि बाहेरून आल्यानंतर तिकडे जान्हवी असताना बोलते की हाकललं का त्या कुत्र्याला, तेव्हा ती नाही बोलते, असं नाही करायचं, आपण माणसांप्रमाणे प्राण्यांचाही विचार केला पाहिजे, त्यांनाही मन असतं, एवढ्या पावसात त्याला भूक लागली असेल म्हणून आला असेल. आणि हे सगळं आईआजी ऐकत असताना आईआजी याच सगळ्या रमाच्या वागण्यावर अक्षयशी बोलत असते की हिला काय जमणार आहे, हिच्यावर तू जबाबदारी देतोय पण हिला कळणार आहे का ते? अक्षय तू खूप मोठी चुकी करतोय तिच्या अंगावर जबाबदारी टाकून, तसं करू नको, ही गावंढळ होती, गावंढळच राहणार, तिला कसं वागायचं कळत नाही. पण त्याला रमाचं असं वागणं आवडलेलं असतं म्हणून तो काहीच बोलत नाही.